Welcome back to my channel. नमस्कार मित्रांनो, मी आहे गौतमी आणि कुक विथ गौतमीमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज मी आपल्यासाठी घेऊन आलेले आहे कर्ड राईस. साध्या आणि सोप्या पद्धतीमध्ये लहान मुलांसाठी कर्ड राईस कसा बनवावा आज या रेसिपीमधून तुम्हाला मी शो करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर छोटी मुलं काय करतात की खूप हे खायचे ते खायचे डिमांड करतात. बाहेरच्या वस्तू खाण्यापेक्षा घरातच त्यांना प्रोटीनयुक्त काहीतरी नाश्ता बनवून द्या. तर यापैकी मी हा एक पदार्थ लंचमध्ये त्यांना सामील केलेला आहे. तर माझा मुलगा आहे, त्यांना मी जो आहे कर्ड राईस इथे बनवून दिलेला आहे. गरमागरम भात असा मऊसूत असा भात सुटसुटीत बनवून घेतलेला आहे. त्याचबरोबर तो प्लेटमध्ये ओतून घेतलेला आहे. घरामध्ये कर्ड असतं अवेलेबल, तर त्याला फेटून घ्यायचं आहे, अदरवाईज जर सॉफ्ट असेल तरी चालेल. त्यावरती मी डायरेक्टली कर्ड इथे ओतून घेतलेलं आहे. कर्ड आणि राईस नुसतं मुलं खात नाहीत, काही मुलांना आवडत नाही, तर त्यासाठी त्यांना चटपटीत असं फ्लेवर देण्यासाठी आपण याच्यामध्ये थोडासा तडका ॲड करणार आहोत. तर तडक्यासाठी मी काय केलेलं आहे, पळी ऑलरेडी आहे ना गॅसवरती गरम करण्यासाठी ठेवलेली आहे आणि गरम आपल्याला तेल पण गरम करायचं आहे. पळीमध्ये डायरेक्टली आपण तेल जे आहे स्लो फ्लेमवरती गरम करायचं आहे. तर याबरोबर मी इथे बारीक चिरलेली जास्त प्रमाणात कोथिंबीर घेतलेली आहे. तसेच जे पळीमध्ये तेल गरम झालेलं कडक असं तेल करून घ्यायचं आहे, त्यामध्ये राई, जिरे म्हणजेच मोहरी आणि आपल्याला 2 ते 3 कढीपत्ते घ्यायचे आहे, त्याचा फ्लेवर खूपच छान लागतो. आणि एक हिरवी मिरची जी आहे मीडियम साईजची किंवा अर्धी तुकडा आपण याच्यामध्ये ॲड करायचा आहे आणि डायरेक्टली तडका आपण याच्यामध्ये ॲड करायचा आहे. आणि सोबतच थोडंसं चवीनुसार मीठ आणि आपल्याला साखर ॲड करायची आहे. व्यवस्थित चमच्याच्या माध्यमाने जे आहे व्यवस्थित सारण जे आहे सर्व मिक्स करायचं आहे. तर मित्रांनो, जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येईल. जर का तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं आहे तर त्यासाठी खूप खूप धन्यवाद. असेच नवनवीन व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येते, त्याबद्दल तुम्ही सपोर्ट केल्याबद्दल खूप खूप आभार. आणि मित्रांनो, जर का तुम्ही सबस्क्राईब केला असेल तर बेल आयकॉनवर जरूर क्लिक करा. व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करायला विसरू नका. तर इथे कर्ड राईस हा मुलांसाठी बनवलेली रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. जर मोठ्यांसाठी हवी असेल तर ती देखील मी तुम्हाला शेअर करू शकते, कारण की मित्रांनो छोट्या मुलांना खाण्यामध्ये खूपच चविष्ट पदार्थ ते डिमांड करत असतात. तर या प्रकारे आपण जर घरगुतीच पदार्थ त्यांना थोडेसे चटकपटक असे बनवून दिले तर त्या आवडीने खातील. तर यामध्ये काय आपल्याला चारही फ्लेवर मिळालेले आहेत, आंबट, गोड, तिखट आणि थोडेसे खारट. तर या प्रकारे आपण जर मुलांना दिलं तर आवडीने मुलं खाऊ लागतात. तर यामध्ये आपले जी मराठी टेस्ट म्हणजे तडका जो आहे, आपल्याला कोथिंबीर, हिरवी मिरची सोबतच राई जिरे आणि जे आहेत कढीपत्ता मेन, तर यामुळे जे आहे कर्ड राईसला खूपच छान चव आलेली आहे. तुम्ही देखील नक्की ट्राय करा. छोट्या मुलांना तिखट कमी आहे, जर तुम्ही या प्रकारे जर मोठ्या जे असतील घरामध्ये त्यांना खायला हवं असेल तर जास्त प्रमाणात मिरची यूज करा, खूपच चविष्ट आहे. तुम्ही देखील नक्की ट्राय करा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye, take care.